बोलो. संघटन कधी काढून टाकणार बोललो ते पण माहित नाही. पण सगळे
अरे थांब.
अरे, तुम्ही बोलणार का मी बोललो?
ए, थांबा. ए, थांबा थांबा.
सगळ्यांनी शिस्त पाळायची आहे. शिवसेना आपला शिस्तीचा पक्ष आहे. बाळासाहेबांचे विचार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण याच्यावर आपण चाललोय ना. आणि म्हणून 2-2.5 वर्षापूर्वी तुमच्या एकनाथ शिंदेने या राज्यामध्ये उठाव केला आणि सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार स्थापन केलं आणि त्याच्यावर या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने शिक्कामोर्तब केलं आणि शिवसेनेचे 57 आमदार अधिक 3 अपक्ष असे 60 आमदार निवडून आले आणि इतिहास घडला. आणि या राज्यामध्ये मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेने एवढा मोठा जोरात विरोधी पक्षाला धक्का दिला की अजून त्या धक्क्यातून ते सावरले नाहीत. आणि म्हणून सर्व योजना ज्या आहेत, माझ्या लाडक्या बहिणींच्या योजना, लाडक्या भावाची योजना, लाडका शेतकरी योजना, लाडके आपले ज्येष्ठ लोक त्यांची योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, शेतकऱ्यांना आपण 7.5 HP पर्यंत लाईट बिल माफ केलं ती योजना, या सगळ्या योजना चालू राहणार, एकही योजना बंद होणार नाही. आणि या डिसेंबरचा जो हप्ता आहे तो देखील तुम्हाला याच महिन्यामध्ये आपल्या लाडक्या बहिणींना मिळणार. आज धानाला पण, तुमच्याकडे धान आहे ना?
हो, भात म्हणजे पूर्व विदर्भात आहे साहेब.
आणि नाही, जे आपले आहेत, हा?
कापूस, सोयाबीन आमच्याकडे.
कापूस आणि सोयाबीन या उत्पादकांना आपण 96 लाख शेतकऱ्यांना 4194 कोटी रुपयाचं वाटप केलेलं आहे. आणि अजून या ठिकाणी आपल्याला मी सांगतो, सोयाबीनचे शेतकरी, कापसाचे शेतकरी यांना वाऱ्यावर सोडणार नाही, सरकार तुमच्या पाठीशी उभं राहील. आणि म्हणून आज तुम्ही सर्व उबाठामधून सोडून या ठिकाणी स्वगृही म्हणजे खऱ्या शिवसेनेमध्ये आलेला आहात.
आणि म्हणून तुमचं मी मनापासून स्वागत करतो. आता महाराष्ट्रामध्ये शिवसेना आपल्याला मोठी करायची आहे. बाळासाहेबांचे विचार, आपल्या हिंदुत्वाचे विचार पुढे न्यायचे आहेत. आनंद दिघे साहेबांची शिकवण आणि बाळासाहेबांचे विचार घराघरामध्ये, गावागावामध्ये, लोकांच्या मनामनामध्ये पोचवायचे आहे. पोचवणार ना सगळं? आणि तुम्हाला एवढंच सांगतो की आपण 2.5 वर्ष जे काम केलं, दिवस रात्र पायाला भिंगरी लावून आपण फिरलो, अनेक विकास प्रकल्प आपण पुढे नेले, सिंचनाचे प्रकल्प आतापर्यंतच्या इतिहासामध्ये 170 सिंचनाचे प्रकल्पांना आपण मान्यता दिली. आणि महाविकास आघाडीच्या सरकारच्या 2.5 वर्षाच्या काळात फक्त 2 प्रकल्पांना मान्यता दिली. आपण 2.5 वर्षात 170 प्रकल्पांना मान्यता दिली. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या योजना, लाडक्या बहिणीच्या योजना, लाडक्या भावाच्या योजना, ज्येष्ठांच्या योजना सगळं केलं आपण. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही एवढ्या योजना कधी लागू झाल्या होत्या? कधी बघितलं होतं तुम्ही? हा इतिहास आहे. आणि हे निर्णय घेतलेले आपल्या राज्याच्या इतिहासात सोन्याच्या अक्षराने लिहिले जातील, सुवर्ण अक्षराने. आणि म्हणून त्यामुळे आपण काम केलं आणि म्हणून 2.5 वर्षाच्या कामाची पोचपावती आपल्याला या निवडणुकीमध्ये लोकांनी दिली. भरभरून लोकांनी मतदान केलं आणि आपल्याला महायुतीला पूर्ण बहुमत दिलं. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद खूप खूप देतो. आणि यापुढे आपली जबाबदारी आणखी वाढली आहे. महायुती म्हणून आपण यापुढे या राज्याचा विकास करणार आहोत. देवेंद्र फडणवीस जी आहेत, मी आहे, अजितदादा आहेत. आपण महायुती म्हणून आणखी मजबूतीने या ठिकाणी काम करणार. पण तुम्ही शिवसेना म्हणून आज गावागावामध्ये शाखा झाल्या पाहिजे, घराघरामध्ये शिवसैनिक या ठिकाणी तयार झाला पाहिजे. यासाठी संजय तुमची जबाबदारी आहे आणि म्हणून तुम्ही जबाबदारी पूर्णपणे पार पाडाल असा विश्वास व्यक्त करतो. आणि आलेल्या तुमच्या सगळ्यांचं आज मी शिवसेनेमध्ये प्रवेश झाला असं जाहीर करतो. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, मी देखील आता विदर्भामध्ये तुमच्याकडे कार्यक्रम जिथं जिथं नांदेकर साहेब असतील तिकडे मला बोलवा, मी येईन, कायंदे मॅडम. आणि आपण विदर्भामध्ये देखील या ठिकाणी आज आपले अनेक आमदार आहेत. शिवसेना मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपल्याला पुढे न्यायची आहे. एक आमदार मंत्री संजय राठोड आहे, एक आशिष आहे, आशिष आशिष जयस्वाल आहे.
ए, ए, थांब, थांब, थांब. अरे.
अरे ऐका ना, ऐका.
त्याचं मंत्रीपद काढू का मग? आता आवाज करत शांत बसा. आणि म्हणून अरे बाबा, आता तुम्हाला सांगतो बघा, मंत्रीपद आपल्याकडे कमी होती, बरोबर? एवढे आमदार निवडून आले की आता कोणाला द्यायचं आणि कोणाला ठेवायचं असा प्रश्न झाला. तरी सुद्धा संजीव भाऊला मंत्री बनवलं, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आता सरकारमध्ये आपण आहोत, आपली जिम्मेदारी वाढलेली आहे, बिलकुल जिम्मेदारी वाढली आहे. आणि आपल्याला, अरे आपल्याला काय मिळालं यापेक्षा लोकांना काय मिळणार आहे ते सांगा. जनतेला काय मिळणार हे आपल्याला पाहायचं आहे. बाळासाहेबांनी काय सांगितलं? कार्यकर्ता घरात नाही, लोकांच्या दारात शोभून दिसतो. आणि म्हणून आपण महायुती सरकार म्हणून शासन आपल्या दारी कार्यक्रम आयोजित केला. 5 कोटी लोकांना फायदा झाला. लाडक्या बहिणी 2.5 कोटी लोकांना फायदा झाला, शेतकऱ्यांना फायदा झाला. म्हणून आपलं पूर्ण महायुतीचं सरकार आलंय. आणि म्हणून आपल्यापेक्षा आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेला काय आपण देणार आहोत, महाराष्ट्राचा विकास आपल्याला कसा करायचा आहे, हे आपल्याला प्राधान्याने पाहायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मी शिवसेनेचा आपला प्रमुख म्हणून या ठिकाणी मला एवढंच आपल्याला सांगायचं आहे की आता तुमची जबाबदारी वाढली आहे, तुम्ही सरकारमध्ये आहात आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी मिळून गावागावामध्ये जाऊन, सगळीकडे जाऊन एकनाथ शिंदे बनून काम करायचं आहे. एकनाथ शिंदे बनून काम करायचं आहे तुम्हाला. आणि म्हणून मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुन्हा पुन्हा आपण भेटूया. धन्यवाद.